तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला इथे एक लाडू तोडून दाखवते. तर पाहू शकता, मस्त असे खुसखुशीत लाडू इथे तयार झालेले आहेत. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये मस्त रव्याचे असे दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. तोंडात घातल्यानंतर अगदी विरघळतील तोंडात असे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. चला तर मग पुढच्या कृतीला सुरुवात करूया. हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या Urvi shorts and vlogs या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता दिवाळी जवळ येते आहे, तर आपण सर्वचजण फराळ बनवण्याची तयारी करतो आहोत. तर आज मी बनवते आहे बिनपाकाचे रव्याचे लाडू. येस, तर आज मी म्हटलं चला तुमच्यासोबत आजची रेसिपी शेअर करते. तर इथे मी बिनपाकाचे पाक न बनवता रव्याचे लाडू बनवणार आहे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने योग्य प्रमाण घेऊन. तर इथे मी घेत आहे अर्धा किलो रवा. तर अर्धा किलो रव्याच्या मापाने मी आज लाडू बनवते आहे. तर फ्रेंड्स, तर चला जास्त काही न बोलता इथे झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग. तर फ्रेंड्स, इथे मी एक वाटी हा रवा घेतलेला आहे. हे जे मेजरमेंट घेतलेले आहे या सेम वाटीने मी अजून एक वाटी रवा घेणार आहे, म्हणजेच टोटल अर्धा किलो रवा. हे जे पॅकेट दिसते तुम्हाला हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. त्यातलं अगदी थोडासा रवा शिल्लक ठेवलेला आहे, बाकी सर्व दोन वाटी भरून मी इथे रवा घेतलेला आहे. वाट वाटीचं मेजरमेंट ही वाटी जी आहे या सेम वाटीने मी साखरसुद्धा घेणार आहे आणि तूपसुद्धा घेणार आहे. तर इथे मी दोन वाट्या भरून रवा घेते आहे. तुम्ही जे काही माप घेणार ते एकच मापाने घे घ्यायचं आहे सर्व. जसं की आता मी ही स्टीलची वाटी घेतलेली आहे, तर त्याच वाटीने मी रवासुद्धा घेणार आहे, त्याच वाटीने मी साखरसुद्धा घेणार आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी तूपसुद्धा घेणार आहे. तर फ्रेंड्स, हे पहा, इथे जे दोन वाट्या मी रवा घेतलेला आहे हे या स्टीलच्या वाटीने मा मापून हे दोन वाट्या रव्या मी ओतून घेतलेल्या आहे दुसऱ्या वाटीमध्ये. आता ह्या सेम वाटीमध्ये मी साखर घेते आहे. साखर आपल्याला दोन वाटी रव्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे आपल्याला इथे दोन वाटी रवा भरून घेतला, त्याला एक वाटी भरून साखर घेतलेली आहे मी. तर फ्रेंड्स, हे पहा, आता इथे मी सेम वाटीमध्ये अर्धी वाटी तूप घेणार आहे. म्हणजे जेवढी साखर घेतली आहे त्याच्या निम्मं आपण आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तर हे पहा, पाहू शकता, पुन्हा एकदा सांगते, दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप मी इथे घेतलेलं आहे.
तर फ्रेंड्स, आता मी इथे गॅस ऑन करते आणि त्यावर कढई तापत ठेवते, कारण आपल्याला आता इथे रवा भाजून घ्यायचा आहे. कढई आपली तापली की त्यामध्ये मी आपण जे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे त्यामधलं थोडं तूप आता मी इथे घालणार आहे. हे पाहू शकता, चार चमचे तूप मी इथे घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी रवा घालून तो भाजून घेणार आहे. एकदम मंद आच करून मंद गॅसवर आपल्याला भाजायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही आहे, कारण आपण हा बारीक साईजचा झिरो साईजचा रवा घेतलेला आहे, त्यामुळे तो करपण्याची शक्यता असते. त्यामुळे र लाडूसाठी नेहमी एकदम लहान साईज, एकदम झिरो साईजचा जो रवा असतो ना तो घ्यायचा. मग तो भाजताना आपल्याला खूप लक्ष देऊन काळजीपूर्वक भाजावा लागतं रवा, नाहीतर खालून तो करपण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम लो करूनच आपल्याला हा रवा पूर्ण छान व्यवस्थित सुगंध येईपर्यंत भाजायचा आहे. त्याला आपल्याला जास्त नाही भाजायचा, कलर खूप चेंज करायचा नाही आहे आपल्याला. अगदी एकदम त्याचा रव्याचा जो सुगंध आला की तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. छान गॅस मंद करून आपल्याला सतत ते हलवत राहायचं आहे. खमंग असा वास आला पाहिजे, खमंग असा. आणि सर वाटीतलं तूप मी सर्व एकदाच नाही घालणार आहे, थोडं थोडं करून मी घालून हा रवा भाजून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आता इथे पुन्हा एकदा मी थोडं तूप घालते. असं थोडं थोडं करून मी तूप घालून हा रवा छान भाजून घेणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी आता एक वाटी जी आपण साखर घेतलेली आहे ना ती मी मिक्सरला लावून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी आता मिक्सरचं झाकण खोलून पाहते. हे बघा, मस्त छान साखर बारीक करून घेतली, एकदम छान पावडर करून घेतली याची. आता हे मी आपण या रव्याच्या मिश्रणात घालायचं आहे. गॅस माझा अजूनही चालूच आहे, एकदम बारीक आहे, गॅस मी ऑफ केलेला नाही आहे. आपल्याला ही सर्व आता जी काही आहे साखर बारीक केलेली ती आपण सर्व या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, भाजलेल्या रव्यामध्ये. आपल्याला फक्त ही छान रव्यात मिसळू द्यायची आहे. आणि जोपर्यंत आपण पिठी साखर ही छान रव्यामध्ये मिक्स करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम चालूच ठेवायची आहे. छान मिक्स झाल्यानंतरच आपण गॅस ऑफ करणार आहोत.
तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे पिठी साखर न घेता साखर घेतली आहे, कारण की पिठी साखरच्या गुठळ्या होतात. आपण तेव्हाच्या तेव्हा साखर घेऊन ती मिक्सरला लावून बारीक करून घेतली ना की ती छान फाईन पावडर असते. त्याच्यामुळे मग शक्यतो तुम्ही साखरच घेऊन तेव्हाच्या तेव्हा बारीक करून ती वापरा. तर फ्रेंड्स, आता इथे सर्व झालेलं आहे, गॅस पण ऑफ केलेला आहे मी. आता मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते मिक्सरला लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ते जे ग मिक्सरला लावल्यानंतर जे काही गरम टेम्परेचरला येतं ना, त्यामुळे आपल्याला छान लाडू वळायला सोपं जातं.
हे सर्व मिश्रण
तर हे पहा फ्रेंड्स, असं थोडं थोडं करून मी सर्व मिश्रण मिक्सरला लावून घेणार आहे. त्यामुळे थोडंसं मॉइश्चर येतं, कारण की गरम होतं ना ते, त्यामुळे मग थोडंसं ना बाइंडिंगला छान इझी जातं आपल्याला लाडू वळायला. आपण मिक्सरला नाही लावलं ना तर ते थोडंसं असं भुसभुशीत असतं ना रवा, तर मग ते थोडंसं तुम्हाला खूप प्रेस करून करून लाडू वळावे लागतील. पण अशा पद्धतीने मग ते छान बाइंडिंग येतं एक मॉइश्चर पकडल्यामुळे, आणि मग ते लाडू वळायला आपल्याला खूप सोपं जातं. तर असं करून मी सर्व मिश्रण हे मिक्सरला लावून घेणार आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
एकदा दोनदा.
तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे पहिला लाडू मी वळून घेतलेला आहे. अगदी मस्त सहज छान गोल असा लाडू वळला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ते एक एक करून सर्व लाडू वळून घेते. गरम असतानाच हे आपल्याला वळून घ्यायचे आहेत.
तर फ्रेंड्स पाहू शकता इथे माझे सर्व लाडू तयार आहेत बनवून. हे बघा मस्त दिसत आहेत. तर हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझे अर्धा किलो रव्याचे रवा लाडू तयार आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स नाही घातलेत, जस्ट वरती मनुके लावलेले आहेत, किशमिश. तुम्ही घालायचे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स नक्कीच घालून बनवू शकता. मला हे असेच आवडतं, सो मी इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत, फक्त असे सजावटीसाठी वरून किशमिश लावलेले आहेत. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. बाय.